महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार. आज आपण अठरा फेब्रुवारी रोजी झालेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार चोवीस या परीक्षेची विषय भाषा प्रथम भाषा मराठीची answer key पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. तर विभाग एक मराठी, प्रश्न पहिला, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व म्हणजेच सूत्र. सूत्र. खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. जर आपण हे शब्द वर्णानुक्रमे लावले तर मध्यभागी जरब हा शब्द येतो. जसे गंजी गवताची तसे धान्याची रास. खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? तर आरती प्रभू असे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना संबोधले जाते. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. राधाची बाहुली बोलकी आहे. बोलकीचा विरुद्धार्थी शब्द अबोल. पुढीलपैकी प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी निवडा. तर यामध्ये बघा, कोळी घरटे, सिंह गुहा, साप बीळ, घोडा तबेला. तर यापैकी कोळी घरटे ही जोडी चुकीची आहे. तर खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर बघा, याच्यामध्ये पर्याय क्रमांक दोन जर आपण घेतला तर पहिलं नाव येतं स्पंदन, दुसरं वादन, तिसरं रुदन आणि चौथं सदन. त्यामुळं पर्याय क्रमांक दोन हा योग्य आहे. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही? तर याच्यामध्ये प्रतिमा, प्रतिबिंब, चित्र, भाव, दर, भक्ती, वर्ण, रंग, मूळध्वनी, वास, गंध, अवसर. तर पुढीलपैकी पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही, हा चार आहे.
आता या ठिकाणी नऊ ते अकरा या प्रश्नासाठी उतारा वाचायचा आहे. हा तुम्हाला उतारा वाचून घ्या आणि त्याच्यानंतर जे एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल, तर त्याचं उत्तर आहे त्याचे चित्त शुद्ध असेल तर. कधी? तर त्याचं चित्त शुद्ध असेल तर. चार नंबरचं उत्तर बरोबर आहे. दहा नंबरचा प्रश्न, पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्यप्रचार उतार्यात आला आहे? गळी उतरवणे. गळी उतरवणे म्हणजेच पटवून देणे. खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही? तर खालीलपैकी तुम्ही उतारा लक्षपूर्वक वाचला तर चार नंबरचं जे आहे, प्राण नसलेले शरीर कोणतेही व्यवहार करू शकत नाही, हे वाक्य उतार्यात आलेलं नाही आहे. प्रश्न बारा ते चौदासाठी पुढील जाहिरात लक्षपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडायची. तर बघा, सुवर्णसंधी सुवर्णसंधी सुवर्णसंधी, भाषाप्रेमी मंडळ आयोजित सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग, वयोगट पाच ते तेरा वर्ष, प्रवेश मर्यादित. तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, तर पर्याय एकच, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग प्रवेशासाठी आजच नावनोंदणी करा. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव, सरावासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग, स्थळ बारा गुरुवारपेठ, सातारा. मार्गदर्शनाची वेळ सकाळी सात ते दहा. अशी एक जाहिरात आहे. त्यावर आधारित प्रश्न पाहू आपण. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तर बघा, परवडणारी फी, भरपूर लेखन सराव, दिवसभर मार्गदर्शन, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग. तर त्याच्यामध्ये दिवसभर मार्गदर्शन नाही आहे, सात ते दहा एवढाच कालावधी मार्गदर्शन आहे, त्यामुळं हे त्याचं वैशिष्ट्य नाही. दोन उत्तर बरोबर आहे. सुंदर हस्ताक्षर ते सर्वाधिक सुधारणा कोणत्या व वयोगटात होईल? तर इथं जे वयोगट दिला आहे तो पाच ते तेरा दिला आहे, म्हणजे शिशुवर्ग ते सातवीपर्यंत दिलेला आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर बघा, चौदा नंबरचा प्रश्न, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केले आहेत? तर बघा, तज्ज्ञ मार्गदर्शक पाच ते तेरा वर्ष वयोगटातील सातारा जिल्हा भाषाप्रेमी मंडळद्वारे आयोजित येते. रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, वरील वाक्यात विशेष कोणते? तर विशेष आहे शोभून, शोभून हे काय आहे? विशेष आहे. दिलेल्या पर्यायामधील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? तर हरिण, वाघ, ससा, चित्ता. हरिण हरणे, ससा ससे, चित्ता चित्ते. तर वाघ हा जो शब्द आहे हा आपण एकवचनी पण वापरतो आणि अनेकवचनी पण वापरतो. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही. तर याच्यामध्ये अर्धविराम, या पंचा ठिकाणी अर्धविराम देणं गरजेचं होता. खालीलपैकी खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. मी नाचत असते, ती नाचत जाईल हे भविष्यकाळात आहे. मी नदीकाठी खेळत असे हे जे वाक्य आहे हे भूतकाळामध्ये आहे. पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. क्रीडा महोत्सव, औद्योगिक, नैतिक, राष्ट्रकुल. राष्ट्रकुल केले, कूट पाहिजे, तर ह्याच्यामध्ये हे औद्योगिक हा शब्द बरोबर आहे. खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचार व पर्यायातून निवडा. गटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर बघा, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. तर बाबळी मुद्रा देवळी निद्रा, बावळी मुद्रा देवळी निद्रा अशी ही म्हण आहे. तर त्याच्यामध्ये जे चार नंबरचं अक्षर आहे ते म आहे, त्याच्यामुळे ते चारचा मु हे अक्षर चार नंबरचा पर्याय बरोबर उत्तर आहे. सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? प्रणाली. पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा. सर्व विद्यार्थी सभागृहात जमले. तेथे सर्वांनी योगसाधना केली. निमित्त होते एकवीस जून रोजी साजरा होणार योग दिनाचे. तर यामध्ये तुम्ही तिन्ही वाक्य अगोदर वाचून घ्यायचे, त्यामुळं आपल्या लक्षात येतं की हा उतारा कशावर आधारित असेल, कारण एकवीस जून रोजी योग दिन असतो, आंतरराष्ट्रीय योग दिन असतो आणि त्या निमित्तानं हा उतारा आलेला आहे.
तर अशा प्रकारे आपण मराठीचे पंचवीस प्रश्न पाहिले. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी या विषयाचे पण सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये केल्यानंतर त्यासाठी खूप मोठा व्हिडिओ होतो आणि तो जरा बोरिंग होतो. त्यामुळे मी सेपरेट सेपरेट चारही वर्गाचे व्हिडिओ बनवणार आहे. बुद्धिमत्ता आणि गणितचे विथ स्पष्टीकरण असे व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढचे जे व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला भेटतील. धन्यवाद.